तोंडच तोंड झालं हो. सगळ्या कोरडाच झाल्या त्या. त्यामुळं काय जरा तर लक्ष देऊन गेलेलं नाहीये. सगळ्या तण करून ठेवले. तर आता ह्या कोरड्या तुम्हाला सांगायचं काढायला किती माणसं लागतात, जरा सुद्धा माणसं लक्ष देत नाही. हा मग त्यातनं जरा तरी दिसतोय का? हा कसलं बघा शेत म- सुंदर आहे. आणि तुम्हाला सांगायचं लक्ष न दिल्यामुळं एकीकडे जायचं एकीकडे नाही, एका शेतात लक्ष दिलं दुसरीकडे सगळं असं होतं. कसलं भारी तुम्हाला सांगायचं, निम्म मोठं झालंय निम्म लहान झालंय. आणि तुम्हाला सांगायचं ह्या साईडला स्वच्छ केलेलं होतं, त्यात पण थोडे थोडं गवत आले. बघा हे बघा किती सुंदर पीक दिसतंय. आपलं कसं म्हणतात ना, अं, म्हणजे अं, हात फिरू तिकडे लक्ष्मी फिर, तसं झालंय बघा. तिकडे हात फिरला तिकडे लक्ष्मी फिरल्या, आणि जिकडे नाही हे झाले तिथं तुम्हाला सांगायचं आता हे सरसकट तुम्हाला सांगायचं जनावरांना न्यायला लागणार आहे बघा काढून. तर तुम्हाला सांगायचं काय पर्याय आहे सांगा. तर तुम्हाला सांगायचं कुरडाची भाजी पण बनवतात माहिती आहे का तुम्हाला? सुंदर कुरडाची भाजी बनवता येते मस्तपैकी. तुम्हाला सांगायचं सोयाबीन वगैरे थोडं थोडं लागायलंय, मोठं झालंय बघा, उंच झालेलं आहे मस्तपैकी. तुम्हाला सांगायचं मका थोडीफार मोठी थोडी लहान अशा प्रकारची आलेली आहे. आता काय करायचं, एक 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 करत राहायचं. आपल्याला कसं आपल्या कामातून पण वेळ भेटला पाहिजे करायला. खूप सुंदर अशा प्रकारचं मस्तपैकी आहे बघा. माझ्या ग्रीन साडीसारखं, माझ्या अशा ग्रीन साडीसारखं ग्रीन असं आहे बघा. ग्रीन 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 हिरवगार सुंदर असं मस्तपैकी दृश्य आहे. आम्ही तुम्हाला सांगायचं कधी कधी उन्हाळ्यात ह्या झाडाखाली बसून मस्तपैकी जेवण वगैरे करतो. खूप छान असं हे माळावरचं शेत आहे. माळ आहे, माळाला कसलं सुंदर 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 गवत उगवलेलं आहे बघा. मस्तच आहे बघा. काय काय पिक्चरचं शूटिंग असतं बघा अशा ठिकाणी, असं म्हणजे बा ह्याला अशा गवतात असतं. मस्तपैकी छान छान नट्या तयार होऊन मस्तपैकी सुंदर अशा रील वगैरे बनवत असतात. मी काट्यातून चालत राहते, ते कुठलं तर गाणं आहे की मला पण येईना. आली बघा ती, ती जिथं म्हणजे असं जास्त गवत वगैरे नसेल त्या ठिकाणी बघा सुंदर असं आहे बघा, मस्तच आहे त्या ठिकाणी. ते असं दाखवा तिकडचं, दाखवा तिकडचं ते बोरीचं झाड वगैरे, त्या पण शेतात तसंच झालेलं आहे. भरपूर तुम्हाला सांगत कुरडा वगैरे झालेला आहे. हो हो कॅमेरामन पुढे पुढे नका जाऊ, दाखवा. हो का डॉगी, डॉगी बघा, डॉगी असतो इथं राखण वगैरे करायला.